नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokani Bana या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत दक्षिण मुंबईतील दक्षिण मुंबईमध्ये आलो आहोत. दक्षिण मुंबईच्या मध्यभागी स्थित असलेलं छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालयाला भेट देण्यासाठी आज आम्ही आलो आहोत. माझ्यासोबत आहे नेहमीच असणारा प्रथमेश आणि आज आला आहे अजितसुद्धा. अजित वेळात वेळ काढून आला आहे. आज रविवार आहे, सुट्टी असते जॉबला, कामावरती. सो आज आम्ही ठरवलं की आज येऊया आणि प्रिन्स ऑफ वेल्स या नावाने या नावाने ओळखलं जायचं पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय. या वास्तुसंग्रहालयाला आज आम्ही भेट द्यायला आलो आहे दक्षिण मुंबईत स्थित असलेल्या या वास्तुसंग्रहालयाची पायाभरणी विसाव्या शतकाच्या सुरुवातीला झाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये या वास्तुसंग्रहालयाचं नामकरण करण्यात आलं छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय म्हणून. त्यामुळे आज या वास्तुसंग्रहालयाला महाराजांच्या नावाने ओळखलं जातं. आणि ह्या वास्तुसंग्रहालयामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीचं म्हणजे भारतीय संस्कृतीचा प्राचीन भारतीय संस्कृतीचं पूर्ण इथे प्रदर्शन भरवलेलं आहे, ते तुम्हाला इथे पाहायला मिळतं आतमध्ये. आणि ह्या वास्तुसंग्रहालयाचं ना तीन विभागामध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. पहिलं म्हणजे कला विभाग म्हणून, आणि दुसरं म्हणजे परा पुरातत्व विभाग म्हणून, आणि तिसरं म्हणजे नैसर्गिक इतिहास, नॅचरल आपला history आहे, त्या संदर्भात इथे माहिती देण्यात आलेली आहे. आपल्या पूर्ण भारतीय संस्कृतीचा इथे उलगडा होतो या वास्तुसंग्रहालयामध्ये. तर मित्रांनो, असंच कंटिन्यू करा ह्या ब्लॉगला. हे आहे आपल्या मागे प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालयाचं. आणि इथे तुम्ही ना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे सी एस एम टीवरून आणि चर्चगेटवरून सुद्धा येऊ शकता. इथून हार्डली वॉकिंग डिस्टन्स आहे पंधरा ते वीस मिनिटाचा. तुम्ही इथल्या जुन्या इमारती बघत बघत तुम्ही इकडे येऊ शकता, इथे पोहोचू शकता. पंधरा मिनिटामध्ये वॉकिंग डिस्टन्स आहे. किंवा बसने आणि शेअर टॅक्सीने सुद्धा तुम्ही येऊ शकता. बसने आला तर अतिउत्तम आहे. तुम्हाला सी एस एम टीवरून किंवा चर्चगेटवरून इथे येण्यासाठी बस आहेत, तुम्ही बसने सुद्धा येऊ शकता. मी तुम्हाला सा-, या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी बसचं टा-, सांगेन नंबर किती आहे तो, तो मी मेन्शन करेन खालती, त्यानुसार तुम्ही इथे येऊ शकता. आणि आतमध्ये गेल्यावरती ना तुम्हाला डाव्या बाजूला ना इथे तिकीट काउंटर आहे. तुम्हाला इकडे आतमध्ये प्रवेश घ्यायचा असेल ना तर मोठ्या व्यक्तींकरता दीडशे रुपये आहे आणि कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर रुपये तिकीट आहे. आणि कॅमेरा आणि तुम्ही तुमचा मोबाईल वगैरे आतमध्ये हँडल करू शकता, त्याचं दीडशे रुपयाच्या दीडशे रुपयामध्येच त्याचं ते इन्क्लुडिंग आहे. सो चला आता आपण आतमध्ये प्रवेश करूया आणि या छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालयाची टूर घेऊया, एक्सप्लोअर करूया.
विसाव्या शतकाच्या सुरुवातीस पायाभरणी झालेल्या या संग्रहालयाची इमारत एकूण तीन एकर क्षेत्रात वसलेली आहे. या संग्रहालयाच्या सभोवतालचा परिसर हा पामवृक्षांच्या बागेने आणि औपचारिक फुलांच्या बेळांनी वेढलेला आहे. या इमारतीचा आणि सभोवतालच्या परिसराचा आराखडा वास्तुविशारद जॉर्ज विटेड याने तयार केला होता.
संग्रहालयाची इमारत स्थानिकरित्या उत्खनन केलेल्या ग्रे कुर्ला बेसाल्ट आणि बफ रंगीत ट्रेचाईड मालाड दगडापासून बनलेली आहे. ही एक तीन मजली अशी आयताकृती रचना आहे. या इमारतीकडे बघत असताना आपल्याला भारतीय शैलीची जाणीव होते.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आहे शिलालेख. सम्राट अशोकाचा नववा शिलालेख आहे हा. प्राचीन काळी सोपारा म्हणजे आताचं नालासोपारा, तिथे उत्खनन करताना हा शिलालेख सापडला होता आणि हा शिलालेख आज इथे छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालयात आणण्यात आला आहे, प्रदर्शनासाठी ठेवण्यात आला आहे इथे आणि संपूर्ण माहितीसुद्धा इथे वरती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता या शिला या दगडावरती, या शिलालेखावरती एक प्राचीन भाषा आहे, काहीतरी लिहिण्यात आलेलं आहे आणि इथे त्यांनी दिले सुद्धा आहे, इथे अनुवाद केलेला आहे.
संग्रहालयात प्राचीन भारतीय इतिहासाचे अंदाजे पन्नास हजार प्रदर्शने तसेच परदेशी भूमीवरील वस्तू आहेत, ज्यांचे प्रामुख्याने कला विभाग, पुरातत्व विभाग आणि नैसर्गिक इतिहास विभाग या तीन विभागांमध्ये वर्गीकरण करण्यात आले आहे. या संग्रहालयात गुप्त, मौर्य, चालुक्य आणि राष्ट्रकूट यांच्या काळातील सिंधू संस्कृतीच्या कलाकृती आणि प्राचीन भारतातील इतर अवशेष आपणास पाहावयास मिळतात.
तर मित्रांनो, दीड ते पावणे दोन वाजता आम्ही आतमध्ये प्रवेश केला होता वास्तुसंग्रहालयामध्ये आणि आता वाजलेत संध्याकाळचे पाच, सव्वा पाच झालेत. जवळजवळ तीन तास लागले आम्हाला हे पूर्ण एक्सप्लोअर करायला. जर तुम्हाला सुद्धा हे एक नीट एक्सप्लोअर करायचं असेल ना, जवळून सर्व गोष्टींची माहिती घ्यायची असेल, नीट पारखायचं असेल तर एका विभागामध्ये एका भागामध्ये तुम्हाला जवळजवळ एक ते दीड तास जातो असं पकडलं तर तुम्ही तसे ते तीन विभागामध्ये याचं वर्गीकरण केलेलं आहे. आणि हे तीन विभाग बघायचे आहेत म्हटलं तुम्हाला प्रत्येक काही एक तास म्हणजे तीन तास तुमच्याकडे हवेत संपूर्ण माहिती घ्यायची असतील व्यवस्थितरित्या. असे आमचे तीन तास इकडे गेलेले आहेत. आणि अतिशय सुंदर म्हणजे भारता भारताची जी प्राचीन संस्कृती आहे, आपला प्राचीन इतिहास हा इथे पूर्ण इथे दर्शवलेला आहे, इथे सांगितलेला आहे. वास्तुशिल्प आहे तिकडे प्राचीन काळातील आणि त्यानुसार नंतर कलाकृती आहे तिथे, रेखाचित्र आहे तिथे, वेगवेगळे दगडी शिल्प आहेत तिकडे. या सर्वांची तुम्हाला इथे माहिती जतन केलेली आहे आणि इथे प्रदर्शन भरवलेलं आहे या सर्व माहितीचं, तर तुम्ही इथे येऊन बघू शकता. असं हे आपलं छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय आहे. तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या क्लिप्स बघितल्या तुम्ही या सर्व शॉर्ट शॉर्ट माध्यमातून मी दाखवल्या आहेत तुम्हाला. संपूर्ण जर मी दाखवायला गेलो असतो तर हा ब्लॉग खूप मोठा झाला असता. त्यासाठी कधीतरी एकदा वेळ काढून नक्की ह्या संग्रहालयाला भेट द्या तुम्ही. जवळच आहे, आपल्या मुंबई दक्षिण भागामध्ये आहे हे.
तुम्हाला चर्चगेट या फक्त चर्चगेट किंवा सी एस टी स्टेशनवर तुम्हाला इथे येता येतं बसने किंवा टॅक्सीने तुम्ही सहज पोहोचू शकता इथे. आणि दीडशे रुपये तिकीट आहे मोठ्या व्यक्तींसाठी आणि लहान मुलांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी पंच्याहत्तर रुपये तिकीट आहे. त्यामुळे नक्की इथे एकदा या आपल्या लहान मुलांना घेऊन आणि इथला जो आपला प्राचीन इतिहास आहे आपल्या भारतीय संस्कृतीचा, तो तुम्ही इथे तुम्ही त्यांना दाखवू शकता. तर मंडळी, कसा आजचा हा ब्लॉग वाटला तर नक्की मला सांगा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजच्या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. काही सांगा, जर काही चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, त्यात नक्की सुधारणा केली जाईल. आणि आता भेटूया पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये.